संकटमुक्त होशील.
हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आत्ता लागलेला आहे adhikmas आणि अधिक मासामध्ये आपण सर्व अगदी अधिक अधिक सेवा करत आहोत. म्हणजे थोडक्यात काय की कुणी चरित्र सारामृताचं चरित्र लावलं आहे, कुणी गुरुचरित्र लावलं आहे, कुणी सत्यनारायणाची पूजा करत आहे, तर कुणी वातीची सेवा करत आहे आणि वेगळे वेगळे जसं 700 श्लोकी भागवत ग्रंथाचे देखील पारायण लावले आहे, तर कोणी मोठा ग्रंथ देखील लावला आहे. तर अशी अनेक मतलब वेगवेगळ्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या शक्तीनुसार यथासांगनुसार वेगवेगळ्या पद्धतीने सेवा करत आहे. तर आपण जी ही अधिक अधिक सेवा करत आहोत तर या अधिक सेवेचं देखील देव आपल्याला अधिकच फल देणार आहेत. कारण हा जो दिवस आहे हा 33 महिन्याच्या नंतरून येतो. हा जो अधिक महिना आहे पूर्ण 3 वर्षाच्या नंतरून येतो आणि या अधिक मासामध्ये फक्त आपल्याला अधिक सेवा करायची असते. एरवी तर आपण सेवा करतोच, परंतु या दिवसामध्ये आपल्याला अधिक सेवा करायची असते. आणि देवाच्या सेवेसंगती आपल्याला आपल्या आईवडिलांची देखील काही सेवेसारखेच आईवडिलांप्रती काही कर्तव्य करायचे आहेत. म्हणजे काय थोडक्यात की जसे आईवडिलांनी आपल्याला जन्म घातलेला असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ते जेवढं आपल्यासाठी झटतात, जेवढे कर्तव्य करतात ते आपल्याच्याने कधीही फिटू शकत नाही, त्याचं ऋण कधीच आपण फेडू शकत नाही. कारण हे प्रत्येकाला हे काही सांगण्याची गोष्ट नाही की आपले आईवडील आपल्यासाठी किती झटत असतात. अगदी त्यांनी आपल्याला जन्म देऊन, जन्म दिल्यापासून तर शेवटपर्यंत देखील ते आपल्यासाठी, ते पूर्ण आयुष्य ते आपल्यासाठीच जगत असतात. म्हणून आईच्या प्रती आपल्याला थोडंसं कृतज्ञता प्रकट करण्यासाठी आपल्याला ह्या अधिक मासामध्ये आईची ओटी भरायची आहे. कारण ही आईची ओटी आपण एरवी भरू शकत नाही, कारण आईच्या पोटातूनच आपण जन्म घेतलेला असतो, ओटी पोटातून जन्म घेतलेला असतो, त्यामुळे आपण आईची एरवी ओटी भरू शकत नाही. परंतु या अधिक मासामध्ये 3 वर्षाच्या नंतरून येणाऱ्या ह्या अधिक मासामध्ये आपण आईची ओटी भरलेली खूप चांगली असते. तर ओटीमध्ये आपण सर्व काही सामान जसं ओटीमध्ये भरतो तेच पूर्णपणे सामान घ्यायचं आहे. साडी घ्यायची आहे, नारळ घ्यायचा आहे, तांदूळ, त्यामध्ये आपण खारीक वाटी, बदाम, हळकुंड वगैरे जे बी जेवढं सामान घेतो ते पूर्ण ओटीचं सामान आपल्याला घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये आपण जसं काही गजरा आणि सुवासिनीचं देखील सामान भरपूर टाकू शकतो. आणि जसं काही कुंकवाचा करंडा म्हणा, जरी समजा आपल्याच्याने नाही चांदीचा देणं झालं तर नॉर्मल जी धातूचा जसं स्टीलचा, पितळाचा या पद्धतीची जो दिवा असतो तर तो दिवा आपण आईला भेट देऊ शकतो. तर याप्रमाणे आपल्याला आईची ओटी भरायची आहे. तर आपण सासूची ओटी नाही भरू शकत, कारण त्यांच्या जी ओटी पोटात जन्म झालेला त्यांचा मुलगा असतो तो ऑलरेडी त्यांनी आपल्या ओटीत टाकलेला असतो. म्हणजे काय, आपल्याला संसार करण्यासाठी त्यांनी परमिशन दिलेली असते आणि त्यांच्याच घरी ते आपल्याला घेऊन जात असतात. त्यामुळे आपण त्यांची ओटी नाही भरायची, परंतु त्यांना आपण जसं आईला साडी वगैरे घेतो तसेच आपण त्यांना देखील साडी वगैरे घ्यायची आहे. आणि जे हळदी कुंकूचा जे करवंडा असतो तो स्टीलचा किंवा पितळाचा, तो करवंडा आपण आईला पण आणि सासूला पण भेट म्हणून देऊ शकतो किंवा दिवा देऊ शकतो आणि साडी वगैरे पण द्यायची आहे. तर या पद्धतीने आपण सासूची जरी समजा ओटी नाही भरली तर त्यांना भेट देऊन त्यांना कृतज्ञ करायचं आहे आणि ओटी भरून आपल्या आईची आपल्याला कृतज्ञता प्रकट करायची आहे. तर या पद्धतीने अधिक मासाची जी आपली सेवा आहे त्याचबरोबरीने त्या संगती आपल्याला आईची या पद्धतीने ओटी भरायची आहे आणि ही सर्वांनी भरायची आहे. आपले आई वडील एवढं सगळं आपल्यासाठी करत असतात की आपण त्यांचे बिलकुल कधीही ऋण फेडू शकत नाही आणि जे ते कर्तव्य करत आलेले असतात तर त्या कर्तव्याची बरोबरी आपण जे त्यांच्याविषयी कर्तव्य करतो त्या कर्तव्याची कधीही बरोबरी होऊ शकत नाही. त्यामुळे या अधिक मासामध्ये सर्वांनी आईची ओटी नक्की भरावी आणि सासूला देखील भेट देऊन साडी वगैरे भेट देऊन कृतज्ञ करावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसरी काही आणखी नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.